केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26 या आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये आयकर रचनेमध्ये म्हणजेच इन्कम टॅक्स जो आहे त्याच्यामध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे. 12 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त करण्यात आलेलं आहे, ज्याद्वारे मध्यम वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारकडून करण्यात आलेला आहे. आता या नव्या कर रचनेमुळे होईल काय, तर मध्यम वर्ग जो आहे त्यांच्या हातामध्ये अधिकचे पैसे शिल्लक राहू शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यातून अधिक खर्च होऊन आपली अर्थव्यवस्था जी आहे त्या अर्थव्यवस्थेमध्ये अधिक पैसे येऊ शकतात. आता हा जो नवीन टॅक्स स्लॅब आहे त्याच्यामुळे मध्यमवर्गीयांना आणि इन्कम टॅक्स भरणारे जे आहेत त्या सर्वांना मोठा दिलासा मिळणार आहे. नवीन कर रचनेनंतर प्रत्यक्षात किती फायदा होतोय हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम आपण नेमका आता स्लॅब कसा काम करणार आहे ते सांगूयात. 0 ते 4 लाख रुपयांपर्यंत जर का तुमचं उत्पन्न असेल तर त्याच्यावरती 0 टॅक्स लागणार आहे आणि जर का 4 लाख रुपयांपासून 8 लाख रुपयांपर्यंत जर का तुमचं उत्पन्न असेल तर त्याच्यावरती 5% टॅक्स लागणार आहे. पण 87A याच्या अंतर्गत ह्याचं तुम्हाला रिबेट 100% मिळू शकतं, म्हणजे इथे पण तुमचा टॅक्स होतो किती, 0 रुपये इथं टॅक्स होतो. 8 लाख रुपयांपासून 12 लाख रुपयांपर्यंत 10% टॅक्स लागणार आहे. पण इथे सुद्धा डिडक्शन जे आहे, स्टँडर्ड डिडक्शन जे त्यांनी आता जवळपास 75,000 रुपयांपर्यंतचं स्टँडर्ड डिडक्शन अलाउ केलेलं आहे, तर इथे सुद्धा तुम्हाला कोणताही टॅक्स भरावा लागणार नाही. म्हणजे बघा, 0 ते 4 लाख रुपयांसाठी 0% तुम्हाला टॅक्स लागेल. 4 लाख रुपयांपासून 8 लाख रुपये या एकूण 4 लाख रुपयांसाठी तुम्हाला 5% टॅक्स लागेल, म्हणजे इथं 20,000 रुपये तुम्हाला टॅक्स लागणार आहे. 8 लाख रुपयांपासून 12 लाख रुपयांपर्यंत जे 4 लाख रुपये आहेत त्याच्यावरती 10% टॅक्स लागणार आहे, म्हणजे इथे 10% हे त्याचे 40,000 रुपये होतात. हे 40,000 रुपये वरचे 20,000 रुपये 60,000 रुपये जे आहे, हा जो तुम्हाला टॅक्स अगोदर लागू शकत होता किंवा वाटतंय की इथे टॅक्स लागेल, तर इथे टॅक्स तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा लागणार नाहीये हे समजून घ्या. 12 लाख रुपयांपासून 16 लाख रुपयांपर्यंत 15% टॅक्स आहे, इथे तुम्हाला टॅक्स आता भरावा लागेल. 16 लाख रुपयांपासून 20 लाख रुपयांपर्यंत 20% तुम्हाला टॅक्स लागणार आहे. 20 लाख रुपयांपासून 24 लाखांपर्यंत 25% आहे, इथे सुद्धा तुम्हाला फुल टॅक्स भरावा लागेल आणि 24 लाखाच्या पुढे 30% टॅक्स तुम्हाला लागणार आहे, फुल टॅक्स या ठिकाणी सुद्धा तुम्हाला भरावा लागणार आहे. आता जुना जो टॅक्स स्लॅब होता, न्यू टॅक्स रिझाईममधला, मागील अर्थसंकल्पामध्ये जो त्यांनी टॅक्स स्लॅब समोर आणलेला होता तो आणि आत्ताचा टॅक्स स्लॅब याच्यामध्ये आता फरक किती पडेल हेही तुम्हाला सांगतो. जर का तुमचं 8 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला त्याच्यासाठी 30,000 रुपये टॅक्स भरावा लागतो. 30,000 रुपये तुम्हाला कशासाठी भरावे लागतात, तर बघा, अगोदर जो टॅक्स स्लॅब होता, तुमचा जुना टॅक्स स्लॅब जर का आपण बघितला तर जुन्या टॅक्स स्लॅबमध्ये तुम्हाला 3 ते 7 लाख रुपये जी रक्कम आहे त्याच्यासाठी 5% टॅक्स भरावा लागत होता. म्हणजे 4 लाख रुपये जे आहेत त्याचे 5% 20,000 रुपये झाले आणि 7 ते 10 लाख रुपये जे आहेत याच्यावरती 10% टॅक्स भरावा लागत होता. आता जर का तुम्ही 8 लाख रुपयांपर्यंतचे असाल तर इथे वरच्या 1 लाख रुपयावरती तुम्हाला 10% टॅक्स म्हणजे 10,000 रुपये लागत होते. अगोदरचे 20,000 आणि हे 10,000 असं 30,000 रुपयेचा टॅक्स तुम्हाला लागत होता. आता प्रपोज जे आहे ते 20,000 रुपयेचा टॅक्स आहे, जिथे तुम्हाला डिरेक्टली 10,000 रुपयाचा फायदा होणार आहे. 9 लाख रुपयांपर्यंत अगोदर 40,000 रुपयाचा टॅक्स लागत होता किंवा आजच्या दिवशी 40,000 रुपये टॅक्स लागतोय, आता तो 30,000 रुपये लागेल. 10 लाख रुपये जर का तुमचं उत्पन्न असेल तर 50,000 रुपये तुम्ही आजच्या दिवशी टॅक्स देतोय, येणाऱ्या काळामध्ये 40,000 द्यावा लागेल. 11 लाख रुपयांपर्यंत जर का तुमचं उत्पन्न असेल तर आजच्या दिवशी तुम्ही 65,000 रुपये टॅक्स देताय, तिथे तुम्हाला 50,000 द्यावा लागेल. आणि 12 लाख तुमचं जर का वार्षिक उत्पन्न असेल तर इथे आजच्या दिवशी तुम्हाला 80,000 भरावे लागत होते, इथे आता तुम्हाला 60,000 रुपये भरावे लागणार. आता प्रेझेंट जी तुमची टॅक्स सिस्टीम आहे किंवा जी प्रस्तावित आहे हे दोन्ही जरी बघितलं तर 12 लाख रुपयांपर्यंत असंही तुम्हाला आता कोणत्याही पद्धतीचा टॅक्स जो आहे द्यावा लागणार नाही आहे आजच्या दिवशी. म्हणजे आजच्या दिवशी जर का आपण 60,000 रुपयाचं कॅल्क्युलेशन केलं तरीसुद्धा तुम्हाला स्टँडर्ड डिडक्शन अंतर्गत हे सर्वच्या सर्व पैसे जे आहेत हे परत मिळणार आहेत, म्हणजे तितक्या रुपयांचा तुम्हाला फायदा होणार आहे. आता जर का तुमचं उत्पन्न 16 लाख रुपयाचं आहे तर आजच्या दिवशी तुम्हाला त्या ठिकाणी 1,70,000 रुपये इतका टॅक्स भरावा लागतोय. आता तो कसा भरावा लागतोय तुम्हाला तर तेही सांगतो. 16 लाख रुपये जर का आहे तुमचं उत्पन्न तर पहिला जुना टॅक्स स्लॅब जो होता त्याच्यानुसार पहिले 20,000, नंतर 30,000, अजून 30,000, नंतर 60,000 आणि अधिक तुमचे 30,000 असे एकूण 1,70,000 रुपये असा तुमचा टॅक्स होत होता. आणि नवीन जे आता प्रस्तावित आहे त्याच्यानुसार 20,000 अधिक 40,000 अधिक 60,000 असं 1,20,000 एकूण टॅक्स होतोय. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सरळ सरळ 50,000 रुपयांचा फायदा होताना दिसतोय. 16 लाख रुपये इतकं जर का तुमचं उत्पन्न असेल. सेम 20 लाख रुपये जर का तुमचं उत्पन्न असेल तर अगोदर तुम्हाला 2,90,000 रुपये, म्हणजे आजच्या दिवशी पण तुम्ही 2,90,000 इतका त्याच्यासाठी टॅक्स भरणार आहे, पण जो प्रस्तावित बदल आहे त्याच्यानुसार तुम्हाला 2 लाख रुपयेच भरावे लागतील. इथे तुमचा डिरेक्टली 90,000 रुपयाचा फायदा होणार आहे. तर ते कसं तेही तुम्हाला लगेच सांगतो. जी सध्याची टॅक्स सिस्टीम आहे त्याच्यानुसार 0 ते 3 लाख रुपये जे आहेत त्याच्यासाठी तुम्हाला 0 रुपये टॅक्स आहे. 3 ते 7 लाख रुपये याच्यासाठीचे 20,000 झाले. 7 ते 10 लाख रुपये जे आहेत त्याच्यासाठीचे 30,000 रुपये झाले. 10 ते 12 लाख रुपये जे आहेत त्याच्यासाठीचे 30,000 रुपये झाले. 12 ते 15 लाख रुपये जे आहेत त्याच्यासाठीचे 60,000 रुपये झाले आणि 15 प्लस याच्यासाठी 30% टॅक्स होता, तर इथे 20 लाख रुपये जे आहेत 15 ते 20 ह्या 5 लाखावरती 30% म्हणजे 1.5 लाख रुपये याचे झाले. असे हे एकूण होतात 2,90,000 रुपये. आता प्रस्तावित काय आहे? प्रस्तावित ह्याच्यानुसार 0 ते 4 लाख याच्यासाठी 0% टॅक्स लागणार आहे. 4 ते 8 लाख याच्यासाठी 5% म्हणजे हे 20,000. 8 ते 12 लाख याच्यासाठी 10% म्हणजे 40,000. 12 ते 16 लाख याच्यासाठी 15% म्हणजे हे 60,000. 16 ते 20 लाख याच्यासाठी 20% म्हणजे 80,000. ही टोटल होते 2 लाख रुपयाची. प्रस्तावित 2 लाख रुपये होतात आणि सध्या जी सिस्टीम आहे त्याच्यानुसार 2,90,000 रुपये होतात. म्हणजे इथे सुद्धा सरळ सरळ 90,000 रुपयाचा फायदा सामान्य करदात्यांना होणार आहे. तर ही नवीन जी टॅक्स सिस्टीम आहे, प्रस्तावित जी टॅक्स सिस्टीम आहे, याच्यामुळे निश्चितपणे जे करदाते आहेत त्यांना फायदा होणार आहे, मध्यमवर्गीय जे आहेत त्यांना दिलासा मिळणार आहे. गेल्या काही काळापासून आपण जर का बघितलं तर महागाई मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि ज्या प्रमाणामध्ये महागाई वाढलेली आहे त्या प्रमाणामध्ये पगार वाढलेला नाही अशी ओरड नोकरदार वर्गाकडून सातत्याने होत होती आणि त्यांचा जास्तीचा पैसा जो आहे हा टॅक्स भरण्यामध्ये जात होता आणि त्याच्यामुळे इतर खर्च करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे उपलब्ध राहत नव्हते आणि म्हणून या मध्यम वर्गाने काय केलं होतं तर खर्च करण्याचं प्रमाण जे आहे ते कमी केलेलं होतं आणि म्हणून एकूण अर्थव्यवस्थेवरती मरगळ आलेली होती आणि ही मरगळ कुठेतरी जाऊन झटकली पाहिजे म्हणून सरकारकडून आता ही नवीन टॅक्स स्लॅबची रचना करण्यात आलेली आहे, जेणेकरून मध्यमवर्गीयांच्या हातामध्ये दोन पैसे राहतील, त्याद्वारे ते पैसे खर्च करतील आणि परत एकदा अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.